लाईट ऑन कर ना. उलट तिकडच्या पेक्षा इथं हवा लागते नाही?
तिथं जाऊन बघ किती हवा आहे.
Hi guys, welcome to my live. या पटापटा. हाय, हॅलो, लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. या पटापटा, एक दुसऱ्यांना लाईव्ह जॉईन करा प्लीज. लाईव्ह शेअर केले तर सर्व येतील. गंगाराम.
हाय हॅलो सर्वांना नमस्ते. माझ्या लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हिंदी बोलो. ओके ओके बोलती हूँ. लाइक शेयर सब्सक्राइब करो पहले. जिसने भी लाइक शेयर नहीं किया है वो जल्दी से जल्दी मेरे यूट्यूब चैनल पे जाके लाइक शेयर सब्सक्राइब करो. ऑप्शन दिया गया है, प्लीज़ कमेंट करो और सबका कमेंट का रिप्लाई दिया जाएगा. तो आज था हनुमान जयंती, कौन कौन मंदिर गया था वो मेरे को ज़रूर कमेंट में बताए. विकास काशी हिंदी बोलो. ओके. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ताई जेवण झालं का? आज काय बनवलं होतं? आज बनवलं होतं बटाट्याची भाजी, चपाती, पांढरा राईस आणि थोडीशी सुकी भाजी, बस एवढंच. आमचं जेवण झालं. सर्वांचं जेवण झालं का? लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना विचारत आहे की सर्वांचं जेवण झालं आहे का? हॅलो सूरज, सूरज कुमार, हेलो, मेरा नाम लीजिए लीजिए ना. ओके, कमेंट दूसरी करो, जल्दी लेती हूँ फिर. सबका हालचाल क्या है? आज का डे कैसे गया? Put your phone between your thought and link of press subscribe. Thank you so much. Like share subscribe please. मला घ्या ना पाठवून, हे मला द्या घ्या ना पाठवून बटाट्याची भाजी, मला खूप आवडते. हो का? छान छान, नक्कीच देणार बटाट्याची भाजी. आणि आम्हाला आवडत नाही म्हणून आम्ही बनवले होते, का तर आज भाजीला काहीच नव्हतं. आज सॅटर्डे होता म्हणून आम्ही भाजीला वगैरे गेलो नाही. एकदाच आणतो आठ दिवसाची भाजीपाला. बटाट्याची भाजी पण खूप छान झाली होती. तुम्ही काय खाल्लं? Like share subscribe please. Hanuman जयंतीला कोण गेलं होतं मंदिरात? लवकर सांगा कमेंटद्वारे पटापट. हनुमानाची कहाणी कुणाला माहीत असेल तर नक्कीच शेअर करा पटापट.
जय बजरंगबली की. कोण कोण त्याची कहाणी माहीत आहे, स्टोरी त्याची काय माहीत आहे, पाठ काय आहे, सीन काय आहे, हे तुम्हाला माहीत असेल तर कमेंटद्वारे नक्कीच सांगा. दोन मिनटं थांबा, कॉल येतोय, लाईव्ह चालूच राहणार आहे. सॉरी, मला कॉल आला होता तर म्हणून जरा दोन मिनटं बोलले, तर तुम्हाला डिस्टर्ब झालं असेल. या पटापट, लाईव्ह चालू होणार आहे असं मी सांगितलं होतं आणि कंटिन्यू लाईव्ह चालू घेणार आहे. तर मला काय, मला दररोज जरी असली तरी मी कंटाळणार नाही, मला खूप आवडते. ओके ओके दादा, नक्कीच नक्कीच. काही काहींना बटाटा खूप आवडतो, तसंच माझ्या मुलाला पण खूप बटाटा आवडतो. आम्हाला बटाट्याचा पराठा वगैरे आवडतो, अशीच भाजी नाही आवडत. कारण की कसं असतं, जेव्हा नसतं ना तेव्हा माणूस लय आवडीने खातं, पण बटाटा मला फ्रेंच फ्राईज खूप आवडतं.
हाय.
जे कोणी लाईव्ह असेल त्यांनी प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. असं वाटतंय की ना व्हिडिओ काढणं, लाईव्ह घेणं सगळं सोडून द्यावं, कारण की ना इंटरेस्ट चाललंय आणि कधी वाटतं टाकावं, कधी वाटतं नाही टाकावं. किती टाकलं, किती लाईव्ह घेतले. अरे बापरे, बघा लाईव्ह घेता घेता चिमटा तुटून गेला. हे बघा.
चिम ओ.
ताई, आमचे दाजी बिझनेस काय करतात? तुमचे दाजी शेतीच करतात. हे बघा, तुटून गेलं, आता काय करायचं?
मम्मी, जोडायचं आहे ह्याला.
हम्म?
जोडायचं आहे ह्याला ती ती पाणी.
नको. ताई काय? Hello, M R from. Hello, hi, नमस्ते, कहाँ से हो? न्यू है तो लाइक शेयर सब्सक्राइब प्लीज. असम से, ओके, thank you live आने के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद.
और मी तो धन्यवाद नहीं करते.
Sushil Kumar, hello ma'am. Hi, hello, कैसे हो? तुम कहाँ से हो? मैं मैं पुणा से हूँ. शेती स्वतःची आहे की? मग आता शेती स्वतःची असेल तरच शेती करणार ना. लोकांची कोण शेती करतं का सांगा जरा. बे बाय. ओके. हम ठीक है. Okay, thank you so much बताने के लिए. ऐसे ही ठीक रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो. अभी गर्मी बहुत बढ़ रही है, सूरज बहुत.
हाई लेवल का हो गया अभी.
आप बताओ. मैं ठीक ठाक हूँ, आप ही की दुआ आशीर्वाद से. असं नाही दादा, कारण की आमची शेती आमचीच आहे. आम्ही रोजमजुरीने काम नाही करत, कारण की अ, त्यांनी अ, थोडा दिवस पुण्याला अ, माझ्याशी लग्न केलं. अ, तेव्हा खोटं बोलून लग्न केलेलं आहे ॲक्च्युली. तर अ, म्हणजे श- आम्ही पुण्याला कंपनीत वगैरे काम करतो, परमनंट वगैरे झालेलं आहे असं म्हणून. अ, ह्याच्यावर उद्या लाईव्ह येईल सविस्तर तुम्हाला. आतापर्यंत मी काय माझ्या स्टोरी नाही सांगितले, पण ॲक्च्युली असं झालेलं आहे. मग त्यांना जॉब नव्हता म्हणून ते शेती करतात असं आहे, बाकी काही नाही. आणि माझ्याकडे जॉब आहे म्हणून मी पुण्यात राहते. रोहित, एक ऐक ना, तिथली नायट्याची बाटली दे ना.
कशाची?
तिथं आहे बघ.
लाव ना जरा काढून तसं. फक्त तोडू नको, कारण की त्याचा फोटो काढून ठेवायला लागेल, कारण की चांगलं होतं. क्या और कम है आपके पास? कौन है आपके पास? मैं, मेरा बेटा. हम्म, ठीक आहे. हम्म, बस. ते हे करू नको रोहित, ते नाव दिसलं पाहिजे. खा, हे करू नको, ठेवून दे बस. मैं भी लाइव छोड़ के जा रही हूँ क्योंकि लाइव कोई है नहीं. किती एकर शेती आहे तुम्हाला? आम्हाला दहा एकर. ॲक्च्युली हे ना गंगाराम गायकवाड हे काय ओळखीचे आहेत काय माहीत नाही. ॲक्च्युली लयच क्वेश्चन करतात. तुमचं गाव कोणतं ते कमेंटद्वारे नक्कीच सांगा. आम्हाला शेती थोडीच आहे, दीड एकर फक्त. आम्ही गरीबच आहोत. फ्रीजरमध्ये तांब्या ठेवलेला आहे पाण्याचा, त्याचा बर्फ होईल. ते खाली ठेव फ्रीजमध्ये, खाली ठेव. झालंय का थंड?
झालं.
हात घालू नको त्याच्यात.
बर्फ झाला ग बाई ग, बर्फ झाला.
ठेव इथं थोडं वेळ. नको ठेवू त्याच्यात पण, राहू दे इथंच.
बर्फ थोडी झाला.
राहू दे, नको, लय थंड नाही पाहिजे मला, नॉर्मल पाहिजे.
नाही पाहिजे. आंघोळ करायची ना.
ठेव इथं. नाही, शानपणा करू नको. मग अशी दुपारी हे केलेलं. चला, लाईव्ह फक्त एकच आहे. तर जाते, बाय, गुड नाईट सगळं. या उद्या ह्याच टायमाला. तर भेटूया उद्या किंवा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
नीट वाचलं तर.
बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. Sweet dream.
Take care of this bird.